नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम उत्पादपूर एक्क्याण्णव सहा के डीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या मग सावित्रीबाई फुलेंच्या शिक्षणाचा तुम्हाला काय उपयोग झाला किंवा सावित्रीबाई फुले अंगावर दगडमाती झेलून त्या शिक्षणाचा तुम्ही काय उपयोग केला फक्त नवऱ्याची सेवा करायला सत्संगाला जायला आणि पोथी पुराण वाचता यावीत वैभव लक्ष्मीचे पारायण करावेत याच्यासाठी सावित्रीबाई फुलेनं तुम्हाला शिक्षण नाही दिलं याच्यासाठी सावित्रीबाई फुलेनं दगडमाती नाही झेलली याच्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी वाटेल तसा मान अपमान नाही सहन केला याच्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी हक्काचं घरदार नाही सोडलं कशासाठी केला हा सगळा उपद्व्याप तुम्ही चांगले पदार्थ नवऱ्याला करून खाऊ घालावेत म्हणून तुम्ही चांगल्या साड्या सा नेसाव्यात म्हणून तुम्हाला चांगल्या साड्यांचे कलर चॉईस करता यावेत म्हणून पार्लर मध्ये जाऊन स्वतःला नटवता यावं म्हणून या शिक्षणाचा आम्ही काय उपयोग केला मुळात शिक्षण कशाला म्हणतात राष्ट्रपिता ज्योतिराव फुले असं म्हणतात की जे खरं आणि खोट ओळखण्याची ताकद देतं ते शिक्षण असत जिजाऊ असं म्हणतात की जे सत्याला असत्याला वेगळं करत त्याला, त्याला शिक्षण म्हणतात तथागत गौतम बुद्ध असं म्हणतात की सत्य आणि असत्याचं वेगळेपण करून सत्याला छाती ठकपणे स्वीकारण्याची ज्याच्यामध्ये ताकद असते त्याला शिक्षण म्हणतात मग आमच्या स्त्रियांनी कोणतं शिक्षण घेतलं नेमकं आम्ही सदाशिव पेठेतलं शिक्षण घेतलं आणि म्हणून चुकलो आम्ही फुल्यांच्या जर शिक्षण घेतलं सावित्रीबाई फुलेंचं जर शिक्षण घेतलं असत तर आम्ही फार चांगल्या प्रकारे सुशिक्षित झालो असतो पण आम्हाला सुशिक्षित म्हणावं असं मला वाटत नाही कोणताही समाज घडण्याच्या चार पायऱ्या असतात शिक्षित सुशिक्षित सुसंस्कृत आणि सृजनशील शिक्षित म्हणजे ज्याला लिहिता वाजता येतो तो सुशिक्षित म्हणजे ज्याला लिहिता वाचता येतं आणि काय लिहिलेलं आहे काय वाचलेलं आहे याच्यावर विचार करता येतो तो म्हणजे सुशिक्षित आणि ज्याला विचार करता येतो आणि स्वतःची अशी संस्कृती निर्माण करता येते स्वतःच्या समाजाची संस्कृती निर्माण करता येते त्याला सुसंस्कृत असं म्हटलं जातं आणि सृजनशील त्या समाजाला म्हटलं जातं जो समाज आपला इतिहास विसरत नाही आणि इतिहास घडवत असतो आणि समाज म्हणून वावरत असतो त्याला सृजनशील समाज असं म्हटलं जातं आम्ही कोणत्या अवस्थेत आहोत सर याचा थोडक्यात आणि एक दोन वाक्यात तुम्हाला अर्थ सांगते साधी गोष्ट आहे एखाद्या माणसावर अन्याय झाला एखाद्या माणसावर जर अन्याय झाला तो ज्या समाजातला आहे त्या समाजातली दिल्ली ते गल्ली लोक त्या माणसासाठी त्याच्यावरचा अन्याय दूर करण्यासाठी ज्यावेळेस एकत्र येतात त्याला सृजनशील समाज असं म्हणतात ज्या विठ्ठल मंदिर आम्ही ताब्यात घेणार असं शासनानं जाहीर केलं त्यावेळेस गल्ली ते दिल्ली ब्राह्मणांनी विरोध केला याला समाज म्हणतात आम्हाला नाही कळत काय आमच्यातले शेतकरी मेले काय आत्महत्या केल्या काय आमच्या पोरी जळून मरतात काय विष घेऊन मरतात काय विहिरीत उड्या टाकून मरतात काय मी कोर्टामध्ये प्रॅक्टिस करते मला अजून एक ब्राह्मणाची केस नाही सापडली की ज्या बहीण स्वतःला संपून घेतलाय सगळ्यात जास्त या केसेस जर कोणामध्ये असतील तर ओबीसी समाजामध्ये आहे सगळ्यात जास्त महिला मरणाच्या आत्महत्येच्या विहिरीत पडून मरण्याच्या जाळून घेण्याच्या आणि विष पिऊन मरण्याच्या जर पोरी कोणाच्या असतील तर कुंड्यांच्या माळ्यांच्या धनगरांच्या आहे का आमच्या पुरी अशा मरतात का आम्ही एवढ्या लवकर आमच्या पुरींना निराश्रित करतो तर याच सगळं जर श्रेय कोणाला जात असेल तर तुमच्या हिंदू धर्माला जातं तुमच्या व्रतवैकल्याला जातं आणि तुमच्या धर्म पुरोहितांना जातं कारण की आम्हाला सक्षम असं शिक्षणच दिलं नाही त्याच्यामुळं सक्षम आमचा पाया घडू शकलो नाही आणि त्याच्यामुळं कुठलीही इमारत बांधायला घेतल्यानंतर ती लवकर ढासळते तशा आमच्या महिला ढासळायला लागल्या काय करतो आम्ही संभाजी ब्रिगेड सोशल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा शेजारील बेल आयकन क्लिक करा